नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास मंडळाअंतर्गत महाराष्ट्र शासन या योजनेचा लाभ भजक प्रवर्गातील नागरिकांसाठी आहे. यामध्ये एकूण 4 योजना आहे. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढाई चराई अनुदान योजना, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान योजना, कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान योजना, या अशा एकूण 4 योजना आहेत. यामध्ये आपण योजना म्हणतो कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान हे कशा पद्धतीने घ्यायचं आपण बघणार. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला योजनेचा तपशील यावर क्लिक करावं लागेल. योजनेचा तपशील यावर क्लिक केल्यानंतर समोर आपला असा काही इंटरफेस दिसेल. ह्यावेळेस अशा पद्धतीने आपला अर्ज करायचा. सुरुवातीला तुम्हाला बघायचं आहे योजनेचा अर्ज. अर्ज केल्यानंतर तुम्ही तुमची प्राथमिक निवड होईल. प्राथमिक निवड झालेल्या अर्जाचे कागदपत्र अपलोड करायचे, कागदाची पडताळणी करायची, त्यानंतर तुमची अंतिम निवड होईल फायनल. त्यानंतर आपल्या इथं खाली यायचं. आपण इथं बघू शकतो योजनेचे तपशील आहे. इथं ह्या योजना आहेत 4: राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढाई चराई अनुदान योजना, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान योजना. तर आपण म्हणू कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान योजना, यावर आपल्याला क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं. इथं खाली आपण बघू शकतो योजनेबद्दलची माहिती, कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ग्रामीण परिसरातील कुक्कुट पालनास चालना देण्यासाठी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजासाठी 75% अनुदान, 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्षाच्या खरेदीसाठी व संगोपनासाठी अर्थसहाय्य. यानंतर आपण टीप इथं बघू शकता, राज्यातील मुंबई व उपनगर हे 2 जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यात महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत व कटक मंडळे वगळून इतर भागात ही राबवली जाणार आहेत. त्यानंतर आपण इथं बघूया याची अटी शर्ती काय, लाभार्थी निवडीचे निकष काय नेमके आपण हे बघणार आहोत. लाभार्थी हा भटक्या जमाती क या धनगर व तत्सम जमाती प्रवर्गातील जात प्रमाणपत्र धारण करणारा व त्यांचे वय 18 ते 60 वयोगट असावे. त्याचबरोबर एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस या योजनेचा लाभ घेता येतो. परिसरातील कुक्कुटपालनासाठी निवडलेल्या लाभार्थ्याकडे स्वतःची पुरेशी जागा असावी. लाभार्थी निवडताना भटक्या जमाती व क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील 30% महिला व 30% महिला व 3% दिव्यांग लाभार्थ्यांना योजनेचा प्राधान्य देण्यात यावे. व्यवस्थापकीय संचालक पुण्यश्लोक अहिल्यादेवी व मेंढी व शेळी महामंडळ यांनी सदर योजनेचे संनियंत्रण करावे व योजनेची प्रसिद्धी करावी. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेत सेवेत किंवा सेवानिवृत्त वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा तसेच राज्य, केंद्र, स्थानिक स्वराज्य संस्थेचा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी नसावा.
त्यानंतर आपल्या इथं खाली यायचं. इथे बघू शकतो मी, सदर योजनेच्या अंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीसाठी 75% अनुदान, 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100 कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. इथं आपण खाली बघू शकता आणखीन इथं तुम्हाला सांगलं, 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या पक्षा खरेदी किमती प्रति पक्षी रु. 60 रुपये प्रमाणे, संख्या 100 असे तुम्हाला याच्यामध्ये खर्च 6,000 भेटणार आहे. त्यानंतर 2 महिन्याचे कुक्कुट पक्षी खाद्य पक्षी 20 किलो ग्रॅम या प्रमाणात दर 30 रुपये प्रति किलो, याच्यामध्ये 200 किलो ग्रॅम बघू शकता. इथे तुम्हाला इथे 6,000 भेटणार आहे. एकूण प्रकल्प किंमत 12,000 आहे. लाभार्थी हिस्सा 25%, त्याची हे 3,000, शासन अनुदान 75% 9,000. या अशा पद्धतीने ही योजना तुम्हाला भेटणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, प्राथमिक निवड झाल्यानंतर सादर करायचे कागदपत्र. तुमची जर प्राथमिक निवड झाली तर कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट सादर करावं लागेल हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. जातीचा दाखला करावा लागेल, त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड करावं लागेल, तुमचं रेशन कार्ड, बँक पासबुक, परिसरातील कुक्कुटपालनासाठी अर्जदाराकडे स्वतःची पुरेशी जागा असल्यास संबंधित पशु वैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर अपत्य स्वयंघोषणापत्र, दिव्यांग प्रमाणपत्र लागू असल्यास, तुम्ही दिव्यांग असल्यास हे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. या अशा पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालनासाठी पात्र आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही माहिती पूर्ण वाचून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपला अर्ज करा यावर क्लिक करायचं. अर्ज करा यावर क्लिक केल्याच्यानंतर आपण पहिल्यांदा अर्ज करत असल्यामुळे नवीन अर्ज नोंदणी यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या असं दिसेल, स्टार चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. फॉर्ममध्ये जिथे तुम्हाला स्टार चिन्ह असेल तुम्हाला ती माहिती भरणे अनिवार्य असेल. इथे बघू शकता अर्जदाराचा प्रकार, तुम्ही व्यक्तिगत, बचत गट, FPO, मी व्यक्तिगत असल्यामुळे व्यक्तिगत यावर क्लिक करतो. त्यानंतर आपल्याला समोर असं काही इंटरफेस येईल, ही संपूर्ण माहिती आपल्याला वाचून घ्यायची. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. इथं खाली आल्यानंतर आपलं सुरुवातीला आपलं पहिले नाव टाकायचं, इथलं आपल्या वडिलाचे नाव टाकायचं, इथं आपलं आपलं आडनाव टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला इथं आपला आधार क्रमांक टाकायचा, पुन्हा आपला तोच आपला इथं आधार नंबर टाकायचा, अर्जदाराची जन्मतारीख, त्यानंतर इथं अर्ज क्रमांक म्हणजे आधार नंबर टाकल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक fill होते. त्यानंतर इथं तुमचं वय दिसेल, इथं तुम्हाला तुमचं स्त्री पुरुष जे असेल ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं. इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा, इथं आपला ईमेल ID असला तर टाकायचा, नसेल तर सोडून द्यायचं, ते मॅन्डेटरी नाही आहे. जिथं जे स्टार दिसतं तिथे आपलं ते भरणं गरजेचं आहे. तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्रातून अर्ज करत आहात का, असेल तर होय, नसेल तर नाही करा. त्यानंतर तुम्हाला आपल्या इथं आपला जो कोणता जिल्हा असेल तो आपल्याला इथं जिल्हा निवडून घ्यायचा.
आपला जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला इथं तालुका निवडायचा, जो काही आपला तालुका असेल तो आपल्याला तालुका निवडायचा. तालुका निवडल्यानंतर आपलं आपलं गाव टाकायचं. इथं आपलं जात प्रवर्ग ॲटोमॅटिक इथं सिलेक्ट झालेलं आहे भजकाचं. आणि भजक म्हणजे जी कोणती आपली कॅटेगरी आहे ती कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची. आणि त्यानंतर आपल्याला विचारत आहे जात प्रमाणपत्र आहे का, असेल म्हणजे आपल्याला होयच करायचं, आपल्याकडे असणार जात प्रमाणपत्र. त्यानंतर आपल्याला इथं आपला राशन क्रमांक टाकायचा. त्यानंतर आपल्या इथं खाली विचारलं तुम्ही विवाहित आहात का, विवाहित असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर इथं बँकेचं नाव लिहायचं, बँकेचं खाते क्रमांक आपल्याला इथं लिहायचं. बँकेचं खाते क्रमांक लिहिल्यानंतर इथं आपला IFSC code लिहायचा, जिथं कुठं आपली बँक आहे ती शाखा आपल्याला लिहायची, आपल्या शहराचा आपल्याला पिनकोड लिहायचा. वरची संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्या इथं खालीच इथे विचारलेलं आहे अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. इथं आपण टीपमध्ये आपल्याला इथं लक्षात ठेवायचं, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येचे स्वतःचे नाव वगळून इतर सदस्याचे नावे राशन कार्डनुसार आपल्याला इथं भरायचे आहे. आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे आपण सोडून त्या व्यतिरिक्त आपल्याला संख्या इथं टाकायची, जेवढे कुटुंब असेल ती संख्या आपल्याला इथं टाकायची. जी काय आपल्या कुटुंबामध्ये संख्या असेल ती संख्या आपल्याला इथं टाकून घ्यायची. आपण टाकल्यानंतर आपल्या कुटुंबाचे जे कोणी कुटुंब आपले सदस्य आहेत त्यांचं इथं आपला आधार नंबर टाकायचा, त्यांचं इथं राशन कार्डनुसार आपलं नाव टाकायचं, इथं आपलं पुरुष स्त्री आपल्याला ते सिलेक्ट करायचं, इथं आपल्याला वय टाकायचं जे काही वय असेल ते. इथं आपण आपला आधार नंबर टाकून घ्यायचा कुटुंब सदस्याचा. घरातील सदस्याची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला ही नियमवाटी इथं वाचून घ्यायची व भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार राहील. त्यानंतर आपल्याला नियमवाटी मान्य आहे यावर आपल्याला टिक करायचं. त्यानंतर टिक केल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असं काही एंट्रन्स फेस इथं बघायला भेटेल. आपण जो काही फॉर्म भरलेला आहे तो अशा प्रकारे आपल्याला इथं दिसेल. इथं आपलं बघू शकता तुम्ही, आपलं नाव बघू शकता, इथं आधार नंबर, मोबाईल नंबर ही संपूर्ण भरलेली माहिती दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं. इथं खाली आल्यानंतर आपण भरलेल्या माहितीमध्ये जर काही बदल करायचा असेल आपल्याला बदल करा यावर क्लिक करायचं. पुन्हा आपल्याला सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. सबमिट करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं समोर असं काही इंटरफेस होतो, तुमची माहिती यशस्वीरित्या सबमिट झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला असं काही टॉपअप इथं समोर ओपन झाला. योजनेला अर्ज करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात आपल्याला घ्यायच्या आहेत. या सगळ्या माहिती आपण इथं आपल्याला वाचून घ्यायचं आहे. राजा यशवंतराव होळकर महामेष योजना अंतर्गत घटक 1 ते 15 आहे. ही संपूर्ण माहिती मला इथं वाचून घ्यायची. ही वाचल्यानंतर आपल्याला इथं बंद करा यावर क्लिक करायचं. आपल्याला इथं खाली यायचं.
खाली आल्यानंतर आपण इथं राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेच्या अंतर्गत जर अर्ज करत असेल तर हे 15 घटक आहेत. तुम्ही 15 घटकापैकी कोणते याला करू शकता ते तुम्हाला टिक करायचं. इथं बघू शकता, कायमस्वरूपी एका ठिकाणून राहून मेंढीपालन करण्यासाठी पायाभूत सोयीसुविधा 20 मेंढ्या प्लस 1 मेंढा नर असा मेंढी गट 75% अनुदान वाटप करणे स्थायी. तुम्हाला तुमचं स्थलांतरित करायचं असेल तर त्यासाठी दुसरं ऑप्शन आहे. तुम्ही ज्या ज्या योजनेमध्ये तुम्हाला लाभ घ्यायचा ते एक कॅटेगरी आपल्याला इथं निवडायची, त्यावर आपल्याला टिक करायचं. आणि इथं आपण बघू शकतो आपल्याला आपलं कुक्कुट पक्षी खरेदी व संवर्धन अनुदान करा यासाठी आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण आपल्याला 18 नंबरचं ऑप्शन यावर आपल्याला टिक करायचं. टिक केल्यानंतर पुढे चला यावर आपल्याला क्लिक करायचं. पुढे चला यावर क्लिक केल्याच्यानंतर समोर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. इथं बघू शकता योजनेची माहिती भरा, याबद्दल आपल्याला माहिती भरायची. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळी, नगरपंचायतचा रहिवासी आहे का? असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. जे काय असेल ते आपल्याला तिथं करून घ्यायचं. इथं आपल्याला इथं बघू शकता तुम्ही, इथं आपल्याला नाही करायचं. त्यानंतर आपल्याला इथं बघू शकता तुम्ही, अर्जदार किंवा अर्जदाराचे कुटुंब सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेत सेवेत किंवा सेवानिवृत्त वेतनधारक शासकीय पदाचा लाभ घेणारा तसेच राज्य, केंद्र व शासन स्थानिक स्वराज्य संस्थेचा सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहे का? तर आपल्याला इथं नाही निवडायचं असेल तर आपल्याला योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर इथं आपल्याला खाली यायचं. आपल्याला खाली आल्यानंतर इथं आपल्याला हे बघायचं, नियम अटी वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणती माहिती चुकीची खोटी होणार त्याची माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार राहील. त्यानंतर आपल्याला वरील नियम अटी मला मान्य आहे यावर क्लिक करायचं आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. तुम्ही सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला एक टॉपअप ओपन होईल. त्या टॉपअपमध्ये तुम्हाला असं म्हणेन का तुमचा अर्ज यशस्वीपणे साठवण्यात आला आहे. आपली प्राथमिक निवड झाल्यास आपणास योजनेचे आवश्यक कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. योजनानिहाय आवश्यक कागदपत्र तुम्ही योजनेचा तपशील हा पर्याय निवडून पाहू शकता. अर्जाची पावती ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर डाउनलोड करता येईल. अर्जाची पावती तुम्हाला 26 सप्टेंबर नंतर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. या अशा पद्धतीने तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेला आहे. या अशा पद्धतीने तुम्ही यशस्वीरित्या तुमचा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं इथं आपल्याला वेळापत्रक बघायचं आहे, महत्त्वपूर्ण अपडेट बघायचं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही तुमचं संपूर्ण फॉर्म फिलअप करू शकता.
इथं तुम्ही वेळापत्रक बघू शकता, योजनेचे वेळापत्रक. योजनेचा अर्ज तुम्ही 12 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर पर्यंत करू शकता. त्यानंतर 30 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. त्यानंतर तुमची इथं निवड झालेल्या अर्जाचे कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला 7 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर असणार आहे. ही अशी महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्ही अशा ह्या पद्धतीनं राजा यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढ्या चराई अनुदान योजना, मेंढी व शेळी पालनासाठी जागा खरेदीसाठी अनुदान, कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान योजनेसाठी अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.